नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या दुपारच्या बातमीपत्रात मी राजेंद्र दळेकर आपलं स्वागत करतो. राष्ट्रीय विज्ञान दिन आज साजरा होत आहे. प्रख्यात भौतिकशास्त्रज्ञ सर CV Raman यांनी रामन इफेक्टचा शोध लावल्याच्या स्मरणार्थ दरवर्षी हा दिवस साजरा केला जातो. या अभूतपूर्व शोधासाठी सर रामन यांना 1930मध्ये नोबल पारितोषिकानं सन्मानित करण्यात आलं होतं. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्तानं देशभरात विविध वैज्ञानिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येतं. विज्ञानाचं महत्त्व आणि त्याचा वापर लोकांपर्यंत पोहोचवणं हा या दिवसाचा उद्देश आहे. केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह नवी दिल्लीत आज होणाऱ्या राष्ट्रीय विज्ञान दिन सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. जागतिक नेतृत्वासाठी भारतीय युवकांना नवोन्मेष आणि विज्ञानात सक्षम करणं ही यंदाच्या या दिनाची संकल्पना आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. विज्ञान आणि ज्ञान मिळून प्रत्येक समस्येचं निराकरण शक्य असल्याचं त्यांनी नमूद केलं. नागरिकांनी विज्ञान आणि नवोन्मेषाला चालना द्यावी आणि विकसित भारताच्या निर्माणात विज्ञानाचा उपयोग करण्याचं आवाहन पंतप्रधानांनी केलं आहे. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी आज युरोपियन व्यापार आणि आर्थिक सुरक्षा आयोगाचे आयुक्त मारोस सेफकोविक यांच्याशी चर्चा केली. उभय नेत्यात झालेल्या या चर्चेदरम्यान भारत युरोपियन युनियनमध्ये मुक्त व्यापार करार, व्यापार आणि तंत्रज्ञान परिषदेवरच्या प्रगतीवर चर्चा झाली, अशी माहिती गोयल यांनी सामाजिक माध्यमावरून दिली आहे. येणाऱ्या काळात युरोपियन युनियन आणि भारत विश्वासार्ह भागीदार म्हणून व्यापार आणि गुंतवणूक संबंध वाढवण्यासाठी काम करतील, अशी आशा गोयल यांनी व्यक्त केली. पुणे लैंगिक अत्याचार प्रकरण जलदगती न्यायालयात चालवले जाईल, अशी माहिती पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली. ते आज पुण्यात माध्यमांशी बोलत होते. रात्री उशिरा आरोपीला अटक केल्यानंतर पुरावे गोळा करण्याचं काम सुरू आहे, असं अमितेश कुमार म्हणाले. शिरूर तालुक्यातील गुणाट गावात आरोपी दत्ता गाडे याला पकडण्यास मदत करणाऱ्या गावकऱ्यांचं आयुक्तांनी कौतुक केलं. पुणे शहरात पथदिव्यांची संख्या वाढवण्यात येईल, असं त्यांनी सांगितलं. दरम्यान या प्रकरणी आरोपीला फाशीची शिक्षा होण्यासाठी राज्य महिला आयोग पाठपुरावा करत असल्याचं अध्यक्ष रुपाली पाटील चाकणकर यांनी समाज माध्यमावरील संदेशात म्हटलं आहे. राज्य महिला आयोगाची आज पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात प्रशासन, पोलीस, शहर वाहतूक संचालक आणि आगार प्रमुखांच्या उपस्थितीत बैठक आयोजित करण्यात आली आहे. वेव्हज परिषदेच्या निमित्तानं केंद्र सरकारनं खादीच्या वापरासंदर्भात एका स्पर्धेचं आयोजन केलं आहे. खादीला जागतिक पातळीवर फॅशनमध्ये महत्त्वाचं स्थान मिळवून देण्यासाठी ही स्पर्धा आहे. डिजिटल, प्रिंट, व्हिडिओ आणि इतर प्रायोगिक माध्यमांमध्ये खादीचा प्रयोग करण्याचं आव्हान यात असून या स्पर्धेसाठी 15 मार्चपर्यंत नाव नोंदणी करता येणार आहे.
नांदेड इथं आजपासून 2 दिवसीय ग्रंथोत्सवाला सुरुवात झाली. सकाळी ग्रंथदिंडीनं या उत्सवाला सुरुवात करण्यात आली. पुस्तकांची अनेक दालनं उभारण्यात आली असून विविध कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं आहे. वाडा संस्कृतीची खऱ्या अर्थानं ओळख करून देणारं पहिलं गावगाडा साहित्य संमेलन लातूर जिल्ह्यातल्या तादलापूर इथं परवा रविवारी होणार आहे. गांधीवादी साहित्यिक मॅक्सवेल लोपिस यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या संमेलनाचं उद्घाटन प्राध्यापक डॉक्टर साहेब खंदारे यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती संमेलनाचे आयोजक राजेसाहेब कदम यांनी दिली आहे. लातूर कलामंच आणि विलासराव देशमुख फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने परवा रविवारी प्रसिद्ध अभिनेते दिग्दर्शक अमोल पालेकर यांची प्रकट मुलाखत घेण्यात येणार आहे. अमोल पालेकर यांचे ऐवज एक स्मृतिबंध हे आत्मकथनपर पुस्तक नुकतंच प्रकाशित झालं आहे. या निमित्तानं अमोल पालेकर यांची ही मुलाखत होणार आहे. महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं परवा रविवारी छत्रपती संभाजीनगर शहरात महास्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे. सकाळी 9:30 ते 11:30 या वेळेत शहरातील बसस्थानकं, रेल्वे स्थानक, शाळा, महाविद्यालय आणि सार्वजनिक ठिकाणी ही मोहीम राबवण्यात येईल असं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. या मोहिमेत नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलं आहे. शेअर बाजारातली घसरण सुरूच आहे. आज सकाळच्या सत्रात निर्देशांकात 1000 अंकांनी घसरण झाल्याचं पाहायला मिळालं. सेन्सेक्स सुरुवातीला 500 अंकांच्या घसरणीसह व्यवहार करत होता, मात्र 1000 अंकांनी घसरला आहे. याबरोबर सेन्सेक्स आणि निफ्टी या दोन्ही निर्देशांकांची घसरण नोंदवली. बाजार सुरू होताच सेन्सेक्स 1009 अंकांनी घसरून 73,602वर होता आणि निफ्टी 316 अंकांनी घसरून 22,228 अंकावर होता. चॅम्पियन करंडक क्रिकेट स्पर्धेत आज अफगाणिस्तान आणि ऑस्ट्रेलिया बरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र सायंकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी.